बुलेटिनच्या सुरुवातीला एक दुःखद बातमी आहे. भाजपच्या ज्येष्ठ नेत्या जयवंतीबेन मेहता यांचं निधन झालेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून जयवंतीबेन मेहता आजारी होत्या. त्यातच त्यांनी मध्यरात्री दीड वाजताच्या सुमारास अखेरचा श्वास घेतला. ऋत्विक भालेकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. ऋत्विक,
विलास, जयवंतीबेन मेहता भाजपच्या अतिशय ज्येष्ठ अशा नेत्या होत्या. खूप मान सन्मान आणि लोकप्रियता <clears throat> मिळवलेल्या नेत्या होत्या मुंबईच्या. एकोणीसशे बासष्ट पासून त्यांनी पदार्पण केलं आपल्या राजकीय आयुष्याला. नगरसेवकापासून ते अगदी केंद्रीय मंत्री अशी त्यांनी मजल गाठली. खूप मोठ्या प्रमाणात त्यांचं काम मुंबईमध्ये आहे. खास करून दक्षिण मुंबईमध्ये जो भाजपचा वोटबेस मानला जातो. खूप मान सन्मान त्यांना मिळवल त्यांनी आतापर्यंत मिळवलेला होता. रात्री दीड वाजता सुमारास मुंबईच्या राहत्या घरी वरळी येथे त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. निधन झालेलं आहे. आता महत्वाचे नेते जे आहेत हे त्यांच्या राहत्या घरी पोहोचणार आहेत थोड्याच वेळात. मुख्यमंत्र्यांनीही शोक व्यक्त केलेला आहे. विलास.
धन्यवाद ऋत्विक, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा भाजपचं ज्येष्ठ नेतृत्व म्हणून जयवंतीबेन मेहता यांची ओळख होती. मुंबईमध्ये मोठी लोकप्रियता त्यांनी मिळवली. एक नजर टाकूया त्यांच्या कारकिर्दीवरती. औरंगाबादमध्ये त्यांचा जन्म झाला. एकोणीसशे बासष्ट साली त्या सक्रिय राजकारणात आल्या. एकोणीसशे अडुसष्ट साली मुंबई महानगरपालिकेमध्ये नगरसेविका म्हणून त्या निवडून गेल्या. आणीबाणीच्या काळात एकोणीसशे पंच्याहत्तर साली एकोणीस महिने त्यांनी तुरुंगवास देखील भोगला होता. पंच्याऐंशी साली महाराष्ट्र विधान परिषदेत आमदार म्हणून त्या गेल्या. तर एकोणीसशे एकोणनव्वद साली जयवंतीबेन मेहता या पहिल्यांदा लोकसभेवर गेल्या. एकोणीसशे शहाण्णव ते नव्याण्णव दरम्यान वाजपेयी सरकारमध्ये त्या केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री देखील होत्या आणि गेल्या काही दिवसांपासून त्या आजारी होत्या. त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शोक व्यक्त केला.
भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या, भारत सरकारच्या माजी मंत्री जयवंतीबेन मेहता यांचा यांचं देहावसान झालं. ही अत्यंत दुःखद घटना आत्ताच मला समजली. नगरसेविका म्हणून, एक आमदार म्हणून, एक खासदार म्हणून अतिशय पथदर्शी अशा प्रकारचं कार्य हे त्यांनी केलं. अतिशय मातृतुल्य प्रेम हे कार्यकर्त्यांना जयवंतीबेन यांनी नेहमीच या ठिकाणी दिलं आणि अशा जयवंतीबेन आमच्यातनं निघून गेल्या. ही आत्ताच मला सूचना मिळाली आणि मला अत्यंत या निमित्ताने मी दुःख व्यक्त करतो.
यानंतर इतर काही महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा.
पाकिस्तानकडून नियंत्रण रेषेवर सुरू असलेल्या गोळीबारात दोन भारतीय जवान शहीद झाले. यामध्ये महाराष्ट्राच्या पुत्राला वीरमरण आलंय. कोल्हापूर जिल्ह्यातल्या चंदगड तालुक्यातील कार्वे गावचे जवान राजेंद्र तुपारे हे शहीद झाले, तर गुरुसेवक सिंग असं शहीद झालेल्या दुसऱ्या जवानाचं नाव आहे. आज शहीद झालेल्या राजेंद्र तुपारे यांचं पार्थिव बेळगावच्या एअरपोर्टवर दुपारी चार वाजेपर्यंत येईल. त्यानंतर हे पार्थिव त्यांच्या मूळ गावी कार्वे इथं आणण्यात येणार आहे.
पाकिस्तान वालों ने क्या किया कि आरटी सीलिंग पहला किया, फिर उसके बाद जो हमारा भी फायर शुरू होने के बाद आरटी जैसा आरपीजी का गोला उन्होंने बंकर के लुक के होल के अंदर दागा, जिससे राजेंद्र तुपारे के ऊपर ये हुआ और जो हमारे और दो तीन जवान उससे घायल हो गए और राजेंद्र तुपारे का वहीं पर शहीद हो गए।
शहीद राजेंद्र तुपारे यांच्या निधनाची बातमी समजताच त्यांच्या चंदगड तालुक्यातील कार्वे गावावर शोककळा पसरली आहे. तुपारे हे जम्मूमधील पूंछमधल्या सब्जिया भागात तैनात होते. नियंत्रण रेषेवर पाकिस्ताननं केलेल्या गोळीबाराला प्रत्युत्तर देत असताना त्यांना वीरमरण आलंय. त्यांच्या पश्चात पत्नी, आई वडील आणि एक नऊ वर्षाचा तर दुसरा पाच वर्षाचा मुलगा आहे. राजेंद्र तुपारे दोन हजार दोन मध्ये बेळगाव इथल्या मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये रुजू झाले होते. सध्या ते मराठा लाईट इन्फंट्रीच्या बाराव्या बटालियनमध्ये पूंछमध्ये सीमेवर तैनात होते.
ज्या पाकिस्ताननं देशावर हल्ला केला त्यातला प्रत्युत्तर देण्यासाठी, त्याला हटवण्यासाठी आमचा जो पुतण्या त्याला वीर मरण आलं, त्याबद्दल मला त्याचा स्वतः अभिमान आहे आहे परंतु त्याचं दुःखही फार झालं आहे, कारण त्याची पत्नी, लहान लहान दोन मुलं आहेत. तो जो शहीद झाला हे कळालं त्याच वेळेस आमच्या घराण्यावर, गावावर फार मोठा दुःख शोककळा पसरला.
आपल्या देशानं काहीतरी ठाम भूमिका घेऊन ह्या पाकिस्तानचा काहीतरी नेस्तनाबूत नाबूद करावाच लागेल आणि आमच्या गावचे तरुणसुद्धा उद्या परत भरतीमध्ये यायला सुद्धा तयार आहेत की आम्ही कधी भिणार नाही, की असं झालं म्हटल्यानंतर आम्ही कधी भिणार नाही. आणि आपल्या ज्या राजू तुपारेला जे आता वीरमरण आलं आहे त्याला जर श्रद्धांजली द्यायची असेल तर ह्या देशानं काहीतरी विचार करावा व आमच्या मुली भल्यांचा कुंकवांचा काहीतरी विचार करावा असं मला वाटतंय.
मुंबई महानगरपालिका निवडणुका तोंडावर आल्यामुळे उत्तर भारतीय मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी भाजप काँग्रेसनं छटपूजेचा आधार घेतलाय. मुंबईत भाजपनं बारा ठिकाणी छटपूजेचं आयोजन केलंय. जुहूमध्ये खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छटपूजेला हजेरी लावली. तर काल मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी जुहूतल्या पूजेला हजेरी लावली. तर काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष संजय निरुपम यांनीही छटपूजेत सहभाग घेतला.
या ठिकाणच्या छठ उत्सव महासंघाचा कार्यक्रम हा सत्तावीस वर्ष धार्मिक पद्धतीने भजन आणि पूजा या माध्यमातूनच होतो. राजकारण बाजूला ठेवून करणारा हा कार्यक्रम कदाचित राजकारण त्यांनी पहिल्यांदा सुरू केला असेल म्हणून त्यांचा दावा असेल.
तो धार्मिक अनुष्ठान असतो, त्याच्या एक त्याच्यामध्ये राजकारण आणण्यासाठी ते खूपच बदनाम आहेत, खूपच कुख्यात आहेत म्हणे. ते रामच्या नावाने राजकारण करतात. आता त्यांना असं दिसला की निवडणुकी आहे दोन तीन महिन्यानंतर, तो चला छठ पूजेचे राजकारण केलं पाहिजे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा पुतण्या संदीप तटकरे यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानं त्यांना धक्का बसलाय. शिवसेना भवनमध्ये दादर इथं केंद्रीय मंत्री अनंत गीते, आमदार भरत गोगावले आणि शिवसेनेचे सचिव आदेश बांदेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश झाला. रोहा नगराध्यक्ष पदासाठी संदीप तटकरेंना शिवसेनेनं पाठिंबा दिलाय. त्यामुळे रोह्यामध्ये काका सुनील तटकरे विरुद्ध संदीप तटकरे असा सामना रंगणार आहे. संदीप तटकरे हे राष्ट्रवादीचे आमदार अवधूत तटकरे यांचे भाऊ आहेत. त्यामुळे तटकरे कुटुंबातील राजकारणात चांगलंच रंगण्याची शक्यता आहे.
मी कुठला पक्ष सोडला नाही आहे, कारण मी कुठल्या पक्षात अधिकृतरित्या नव्हतो, मी कुठल्या राष्ट्रवादीचा पदाधिकारी नव्हतो, का मी राष्ट्रवादी पक्षाकडनं कुठली निवडणूक लढलेली नव्हती. त्यामुळे हा माझा पदार्पण आहे तो शिवसेनेतूनच आहे.
उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वतीनं संदीप तटकरे यांचं स्वागत करतो. त्यांचा रितसर प्रवेश शिवसेनेमध्ये झाला असं जाहीर करतो. संदीप तटकरे यांच्या प्रवेशानं रायगडच्या राजकारणामध्ये निश्चितपणानं रायगडच्या राजकारणाला कलाटणी मिळणार आहे.
ऊसाच्या दरासाठी सांगलीत आयोजित केलेल्या बैठकीत कुठलाही तोडगा निघालेला नाहीये. ऊसाला एफ आर पी आणि त्यावर एकशे पंच्याहत्तर रुपये प्रतिटन असा भाव सरकारनं घोषित केला. त्यावर चर्चा करण्यासाठी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, खासदार राजू शेट्टी आणि शेतकऱ्यांची बैठक झाली. मात्र शेतकऱ्यांचं त्यावर समाधान झालं नाही आणि ऊसाला पस्तीसशे रुपये भाव देण्याची मागणी केली गेली आहे. त्यासाठी बळीराजा संघटनेच्या वतीनं कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्या घरासमोर आंदोलन करण्यात आलं.
साखर कारखानदार शेती राज्यमंत्री सदाभाऊ खोत, राजू शेट्टी यांनी केलेली नौटंकी होती. बैठकीत त्यांनी जो निर्णय एकशे पंच्याहत्तर घेतलाय तो तो पूर्णपणे चुकीचा आणि अन्यायकारक आहे.
साखरेचं जे मूल्यांकन आहे ते पंच्याऐंशी टक्के साखरेच्या पोत्याला करण्याचा निर्णय शिखर बँकेने घेतलेला होता, परंतु मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा झालेली आहे आणि पंच्याऐंशीचं आम्ही नव्वद टक्के मूल्यांकन करायला परवानगी देणार आहे बँकेला आणि म्हणून आम्ही अधिक एफ आर पी आणि एकशे पंच्याहत्तर ह्या निर्णय या ठिकाणी घेण्यात आला.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आशिष शेलार यांनी पुन्हा एकदा शिवसेनेवर अप्रत्यक्ष टीका केली आहे. एका बाजूला इतरांना रात्रीचा बाजार आठवतोय, पण भारतीय जनता पार्टी आठवडी बाजार भरवून शेतकरी आणि सामान्य माणसांचाच विचार करते असा टोला भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी लगावला.
मुंबई महापालिकेच्या मंड्यांमधली अवस्था बिकट असताना काही लोक, काही नेते त्यांना बाजार आठवतो तो रात्रीचा बाजार करण्याचा. आणि त्यामुळे एका बाजूला रात्रीचा बाजार मांडतायत आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाचे आमचे सहकारी हे शेतकऱ्यांचा आठवडी बाजार मांडतायत आणि हे सुद्धा मुंबईकरांना सांगण्याची वेळ आहे.
लवकरच मुंबईकरांचा प्रवास गारेगार करणारी एसी लोकल पहिल्यांदाच इलेक्ट्रिफाईड इंजिनासह रोडावर धावली आहे. आतापर्यंत एसी लोकलची डिझेल इंजिनाच्या साह्यानं चाचणी घेतली जायची, मात्र इतर लोकलप्रमाणे ओव्हरहेड वायर संचलित इंजिनासह एसी लोकलची चाचणी घेण्यात आली. दरम्यान दोन महिन्यानंतर एसी लोकल मुंबईकरांच्या सेवेत दाखल होणार असल्याचं कळतंय. सध्या एसी लोकलची कुर्ला कारशेडमध्ये चाचणी सुरू आहे. बुलढाण्यातील आश्रमशाळेतल्या बलात्कार प्रकरणी काल काँग्रेसचे माजी मंत्री शिवाजीराव मोघे, वसंत पुरके आणि आमदार राहुल बोंद्रे यांनी या शाळेला भेट दिली. या संपूर्ण घटनेची चौकशी तात्काळ पूर्ण करून पीडित मुलीला न्याय द्यावा अशी मागणी काँग्रेसनं केली आहे. तसंच मुख्यमंत्र्यांचं मागासवर्गीयांकडे दुर्लक्ष होत असून त्यांनी राजीनामा द्यावा असंही काँग्रेसनं म्हटलंय.
त्या प्रकरणामध्ये त्यांनी ताबडतोब कोर्टामध्ये सादर केलं पाहिजे, टाइम बाउंडमध्ये सादर केलं पाहिजे आणि फार जलद न्यायालयापुढे वर्षभरामध्ये जे कोणी दोषी असतील, कायद्यामध्ये जी मॅक्झिमम प्रोव्हिजन आहे दंडाची किंवा सजे जेलमध्ये शिक्षा, ती त्यांना मिळाली पाहिजे.
नाशिकमधील त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शन घेण्यावरून भाविक आणि मंदिर तैनात झालेल्या सुरक्षा रक्षकांमध्ये जोरदार खडाजंगी झाली. यावेळी सुरक्षा रक्षकानं केलेल्या मारहाणीत दोन ते तीन भाविक जखमी झाले. राजस्थानहून दर्शनासाठी आलेल्या लष्कराच्या जवानानं सुरक्षा रक्षकाला बेदम मारहाण केली. जवानानं हेल्मेट मारल्यानं सुरक्षा रक्षकाच्या डोक्याला मार लागला असून त्याच्यावर नाशिक जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पिंपरी चिंचवडच्या तळेगाव दाभाडेतील माजी नगराध्यक्ष सचिन शेळके यांच्या हत्या प्रकरणात वीस आरोपींवर मोक्का लावण्यात आलाय. शेळके यांच्या हत्येप्रकरणी आतापर्यंत तेरा आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर मुख्य आरोपी श्याम दाभाडेसह सात जण फरार आहेत. सोळा ऑक्टोबरला शेळके यांची भर दिवसा गोळ्या झाडून आणि शस्त्रानं वार करून हत्या करण्यात आली. तसंच हा सगळा प्रकार सीसीटीव्हीत देखील कैद झाला होता.
मुंबईत होणाऱ्या मराठा क्रांती मूक मोर्चाची तारीख जरी निश्चित झाली नसली तरी काल मराठा बाईक रॅलीच्या माध्यमातून त्याची रंगीत तालीम करण्यात आली. काल सकाळी दहाच्या सुमारास सोमय्या मैदानावरून मराठा बाईक रॅलीला सुरुवात झाली. मोटारसायकलीचे जथ्थेच्या जथ्थे सामील झाल्यानं रॅलीनं विराट स्वरूप धारण केलं. त्याचबरोबर बाईक रॅलीत शिस्तीचंही पालन करण्यात आलं. ही बाईक रॅली दादर, लालबाग आणि जे जे फ्लायओव्हर मार्गे मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनसला पोहोचल्यानंतर या मोर्चाचा समारोप झाला. मुंबईतील गगनचुंबी इमारतीच्या प्रकल्पात कुटुंबियांचा काळा पैसा गुंतवल्यानं एका माजी मुख्यमंत्र्याची ईडीनं चौकशी सुरू केल्याची चर्चा आहे. त्यामुळे हा माजी मुख्यमंत्री नेमका कोण आहे याविषयी तर्कवितर्कांना उधाण आलंय. करी रोड इथल्या अलिशान प्रकल्पात खोटी कागदपत्र सादर केल्यानं हा प्रकल्प आधीच वादात सापडलाय. या प्रकल्पात माजी मुख्यमंत्री आणि त्यांच्या कुटुंबियाचा जवळपास तीनशे कोटींचा काळा पैसा गुंतल्याची चर्चा आहे. दरम्यान विकासकाविरोधात काळा पैसा प्रतिबंधक कायद्याद्वारे गुन्हा दाखल करण्यात आलाय. नेहमीच शेतकऱ्यांच्या मदतीसाठी धावून जाणारा अभिनेता अक्षय कुमार आपलं गाव दत्तक घेणार समजल्यानंतर यवतमाळच्या पिंपरी बुटी गावात आनंदाचं वातावरण आहे. दरम्यान सर्वाधिक आत्महत्या झालेलं गाव दत्तक घेऊन त्याचा कायापालट करण्याचा मानस अक्षय कुमारनं बोलून दाखवला. अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याजवळ त्यानं ही इच्छा बोलून दाखवली. त्यानंतर सरकारनं यवतमाळच्या पिंपरी बुटी गावाचं नाव निश्चित केलं. पिंपरी बुटीच्या रहिवाशांना जेव्हा ही बातमी कळली तेव्हा त्यांनी अक्षय कुमारचे आभार मानत समाधान व्यक्त केलं. बेळगाववासियांनी महाराष्ट्र कर्नाटक सीमेचा वाद हा भारत पाकिस्तानच्या सीमेच्या वादासारखा समजू नये असं कर्नाटकच्या मंत्र्यांनी म्हटलंय. कर्नाटकचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री यू टी कादर यांच्या वक्तव्यानं आणखी हा वाद चिघळण्याची चिन्ह आहेत. नवी मुंबईत एका कार्यक्रमाच्या निमित्तानं ते आले असता त्यांनी बेळगाव प्रश्नी तिथल्या मराठी जनतेला दोष दिला.
Not the issue of uh, our border area. If we can't, if we can't be peaceful, we can't be a peaceful brothers and sisters in our border uh, state, and what can we think of India and Pakistan?
राज्यातल्या कृषी विद्यापीठांवर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी टीका केल्यानंतर शेती तज्ज्ञ विजय जावंधिया यांनी कृषी विद्यापीठ हे पांढरे हत्ती असल्याचं म्हटलंय. मात्र नितीन गडकरी यांना हे आत्ताच का सुचलं असा सवालही त्यांनी केलाय. तसंच याआधी युतीच्या सरकारमध्ये कृषी विद्यापीठांनी काय दिवे लावले असं विचारलं तर गडकरींना राग येऊ नये असंही विजय जावंधिया यांनी म्हटलंय.
शिवसेनेचं सरकार सत्तेत आलं, त्याच्यात ते प्रभावी मंत्री होते. मग त्या काळात कृषी विद्यापीठाने कोणते दिवे लावलेत असा प्रश्न जर उपस्थित केला तर मग यांना राग येऊ नये. दुसरं त्यांनी एक विधान केलं सदाभाऊ खोतांना उद्देशून की सदाभाऊ तुम्ही भावाकरता आंदोलन करू नका, भाव सरकार नाही बाजार ठरवेल. ठीक आहे ना, जगात भाव नाही म्हणून तुम्ही भाव देऊ शकत नाही, मान्य मला, पण मग जगातला शेतकरी बाजार भावावर जगतो काय सांगा ना मला. अमेरिकेतला, युरोपचा, कुठल्याही श्रीमंत देशातला शेतकरी हा बाजार भावावर जगतोय हे नितीन गडकरींनी सिद्ध करून द्यावं.
वेगळ्या विदर्भाच्या आंदोलनाला धार देण्यासाठी आता चित्रपटाची निर्मिती करण्यात आली आहे. खुर्द बुद्रुक असं चित्रपटाचं नाव आहे. जनमंच या विदर्भवादी संघटनेच्या वतीनं हा उपक्रम सुरू केला गेला आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील दोन गावांमध्ये तुलनात्मक मांडणी या चित्रपटातून करण्यात आली आहे आणि विदर्भावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्याचा प्रयत्न केला गेला आहे. हा सिनेमा विदर्भभर प्रदर्शित होणार आहे आणि त्यातून विदर्भ आंदोलनासाठीची धार आणखी तीव्र केली जाणार आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून विदर्भ आंदोलनाचं गीतही ऐकवण्यात आलं. बेळगावमधल्या एका सराफी दुकानामध्ये तीन महिलांनी केलेली चोरी सीसीटीव्हीत कैद झाली आहे. काकतीवेस भागातल्या अलंकार ज्वेलर्समध्ये तीन महिला मंगळसूत्र खरेदी करण्यासाठी आल्या. एका महिलेने मंगळसूत्र दाखवण्याची विनंती केली, पण मंगळसूत्र दाखवत असतानाच दुसऱ्या महिलेनं दुकानदाराचं लक्ष दुसरीकडे वेधलं आणि त्याचवेळी पहिली महिला मंगळसूत्र कसं दिसतं हे पाहण्याच्या बहाण्यानं मागे वळून तिनं आपल्या साथीदाराच्या हाती मंगळसूत्र दिलं. दरम्यान सीसीटीव्हीच्या दृश्यांच्या आधारे पोलीस आता या महिलांचा शोध घेत आहेत.